नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. आजचा विषय आहे ब्रेन स्ट्रोक येण्याच्या आधी शरीरात दिसतात ही लक्षणे. जीव वाचवणारी माहिती. ब्रेन स्ट्रोक म्हणजेच पॅरालिसीस, पक्षाघात वेळीच कसा ओळखावा? प्रसिद्ध आरोग्य तज्ज्ञ डॉक्टर चोक्कलिंगम यांच्या मते ही माहिती प्रत्येकाला माहीत असायलाच हवी. समजा एखादी व्यक्ती लग्न समारंभात, सार्वजनिक ठिकाणी किंवा घरी अचानक चक्कर येऊन पडली किंवा तिला अस्वस्थ वाटू लागले, तर त्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. अनेकदा ती व्यक्ती "मला काही झालं नाही, मी ठीक आहे" असे म्हणेल. पण तरीही त्यांची गोष्ट ऐकून शांत बसू नका. मेंदूने दिलेला धोका ओळखण्यासाठी त्यांना लगेच एक सोपी टेस्ट करायला सांगा. ब्रेन स्ट्रोक ओळखण्याची सोपी STAR test. त्या व्यक्तीला खालील चार गोष्टी करायला सांगा. 1. स्माईल. हसायला सांगा. त्यांना हसण्यास सांगा. हसताना त्यांचा चेहरा एका बाजूला वाकडा होतोय का, ते तपासा. 2. टॉक. बोलायला सांगा. त्यांना एखादे सोपे वाक्य, जसे की "माझे नाव आहे" बोलायला सांगा. बोलताना त्यांची जीभ अडखळते का, ते पहा. 3. Raise both hands. त्यांना सरळ समोर दोन्ही हात वर उचलायला सांगा. एक हात खाली पडतोय किंवा उचलला जात नाहीये का, ते तपासा. 4. टंग. त्यांना जीभ सरळ बाहेर काढायला सांगा. जर जीभ सरळ बाहेर आली तर चिंता नाही, पण जर जीभ एका बाजूला उजवीकडे किंवा डावीकडे वळलेली असेल तर हा धोक्याचा इशारा आहे. धोक्याची सूचना. जर त्या व्यक्तीला वरील चारपैकी एकही गोष्ट नीट करता आली नाही, तर परिस्थिती गंभीर आहे हे ओळखा. सर्वात महत्त्वाचे 3 तास. ही लक्षणे दिसल्यानंतर पहिले 3 तास खूप महत्त्वाचे असतात. या वेळेत रुग्णाला हॉस्पिटलमध्ये पोहोचवल्यास त्याचा जीव वाचवता येतो आणि शरीराला होणारे गंभीर नुकसान टाळता येते. अशा वेळी काय करावे आणि काय करू नये? रुग्णाला अजिबात चालू देऊ नका. त्यांना जिने चढू किंवा उतरू देऊ नका. ऑटोतून हॉस्पिटलमध्ये पाठवू नका. वेळ न घालवता ताबडतोब ॲम्ब्युलन्स बोलवून हॉस्पिटलमध्ये न्या. लक्षात ठेवा, आपला मेंदू शरीरात होणाऱ्या धोक्याची सूचना आधीच देतो. ही लक्षणे वेळीच ओळखल्यास आपण एखाद्याचा जीव वाचवू शकतो. इतर महत्त्वाची लक्षणे: चालताना अचानक तोल जाणे, चक्कर येणे, अचानक एका किंवा दोन्ही डोळ्यांनी अंधुक किंवा दुहेरी दिसणे, कोणत्याही कारणाशिवाय डोक्यात प्रचंड आणि असह्य वेदना होणे, शरीराचा एक भाग, चेहरा, हात किंवा पाय अचानक सुन्न होणे किंवा बधीर होणे. Time is brain. वेळेचे महत्त्व. स्ट्रोकच्या उपचारात प्रत्येक सेकंद महत्त्वाचा असतो. म्हणूनच डॉक्टर "टाइम is brain" असे म्हणतात. गोल्डन अवर्स. स्ट्रोकची लक्षणे दिसू लागल्यापासून पहिले 3 ते 4-5 तास हे गोल्डन अवर्स मानले जातात. उपचार. जर रुग्ण या वेळेत हॉस्पिटलमध्ये पोहोचला तर डॉक्टर रक्ताची गुठळी विरघळवणारे इंजेक्शन देऊ शकतात. यामुळे मेंदूला होणारे नुकसान बऱ्याच प्रमाणात टाळता येते किंवा कमी करता येते. जितका उशीर होईल तितक्या जास्त मेंदूच्या पेशी मृत होतात आणि रुग्णाला कायमचे अपंगत्व, शरीराचा एक भाग निकामी होणे, बोलण्याची क्षमता गमावणे येण्याचा धोका वाढतो. स्ट्रोक म्हणजे नक्की काय? स्ट्रोक ही एक वैद्यकीय आणीबाणीची मेडिकल इमर्जन्सी स्थिती आहे. हे तेव्हा घडते जेव्हा मेंदूच्या एखाद्या भागाला होणारा रक्तपुरवठा खंडित होतो किंवा मेंदूतील रक्तवाहिनी फुटते. रक्ताभिसरण थांबल्यामुळे मेंदूच्या पेशींना ऑक्सिजन आणि पोषक तत्वे मिळत नाहीत आणि त्या काही मिनिटांतच मृत होऊ लागतात. स्ट्रोकचा धोका पुढील व्यक्तींना जास्त असतो. उच्च रक्तदाब, हाय ब्लड प्रेशर हे स्ट्रोकचे सर्वात मोठे कारण आहे. मधुमेह, डायबिटीस, उच्च कोलेस्ट्रॉल, हाय कोलेस्ट्रॉल, धूम्रपान आणि मद्यपान, लठ्ठपणा आणि व्यायामाचा अभाव, अनियमित हृदयाचे ठोके, वाढते वय आणि कौटुंबिक इतिहास. यापैकी अनेक धोके जीवनशैलीत योग्य बदल करून टाळता येतात. नियमित व्यायाम, संतुलित आहार, वजन नियंत्रणात ठेवणे आणि ताणतणाव कमी करणे महत्त्वाचे आहे. फास्ट टेस्ट, स्ट्रोक ओळखण्याची जागतिक पद्धत. जगभरात स्ट्रोक ओळखण्यासाठी फास्ट ही पद्धत वापरली जाते. फेस ड्रोपिंग, चेहरा एका बाजूला झुकणे. व्यक्तीला हसायला सांगा. हसताना तोंडाचा किंवा डोळ्याचा एक कोपरा खाली झुकलेला दिसतो का? हे चेहऱ्याच्या स्नायूंवरील नियंत्रण सुटल्यामुळे होते. आर्म वीकनेस, एका हातामध्ये अशक्तपणा. व्यक्तीला दोन्ही हात सरळ समोर उचलायला सांगा. एक हात उचलण्यास त्रास होतो का किंवा वर उचललेला हात खाली पडतो का? स्पीच डिफिकल्टी, बोलण्यात अडचण. व्यक्तीला एखादे सोपे नाव किंवा पत्ता विचारा. त्यांना बोलताना शब्द अडखळत आहेत का? ते अस्पष्ट किंवा विचित्र बोलत आहेत का? किंवा त्यांना तुमचे बोलणे समजत नाही का? Time to call emergency. वेळ न दवडता ॲम्ब्युलन्स बोलवा. वरीलपैकी एकही लक्षण दिसल्यास क्षणाचाही विलंब न करता ॲम्ब्युलन्ससाठी, उदाहरणार्थ 108 नंबरला फोन करा. थोडक्यात, स्ट्रोकची लक्षणे ओळखणे आणि त्यावर तातडीने उपचार करणे हे एखाद्या व्यक्तीचे प्राण वाचवू शकते आणि त्याला अपंगत्वापासून दूर ठेवू शकते. त्यामुळे ही माहिती स्वतः लक्षात ठेवा आणि आपल्या जवळच्या व्यक्तींनाही नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. धन्यवाद.